आज भारतातील पहिली महिला वास्तुविशारद पेरिन जमशेदजी मिस्त्री यांच्याबद्दल. पेरिन जमशेदजी मिस्त्री यांचा जन्म नवसारी येथे एका प्रतिष्ठित कुटुंबात झाला. त्यांचे वडील प्रसिद्ध शहर वास्तुविशारद आणि अभियंता होते. सुरुवातीचे शालेय शिक्षण मुंबईत घेऊन त्या पंचगणी येथे शिकल्या. दहाव्या वर्षी इंग्लंडला शिक्षणासाठी गेल्या. परत आल्यावर त्यांनी जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये प्रवेश घेतला. एकोणीसशे छत्तीसमध्ये त्यांनी आर्किटेक्चर पूर्ण केले. पेरिन यांच्या प्रमुख कामामधील आर्ट डेको बंगला, खटाऊ मिल्स, कुंबाला हिल येथील सेंट स्टीफन चर्च या उल्लेखनीय आहेत. वास्तुविशारद म्हणून स्त्रीचे काम आणि पुरुषांचे काम यात बराच फरक दिसून येतो असे त्यांचे मत होते. स्त्रीला गरजेचे वाटणारे व सोयीचे वाटणाऱ्या बऱ्याच सुविधा या स्त्री वास्तुविशारद लक्षात घेऊन समाविष्ट करतात. एक मजेशीर गोष्ट म्हणजे जेव्हा पेरिन यांना आर्किटेक्चरची पदवी मिळाली तेव्हा त्यांनी टाइम्स ऑफ इंडियामध्ये त्याबाबत माहिती दिली. एका निनावी पत्रात एका स्त्रीने त्यांचे अभिनंदन केले आणि आता तरी महिलांसाठी फायदेशीर इमारती बांधल्या जातील ही अपेक्षा व्यक्त केली. वेगळ्या क्षेत्रात प्रथमच पाऊल ठेवणाऱ्या पेरिन आपल्याला प्रेरणा देऊन जातात.